गौरी गणपतीच्या सणामध्ये रोजच आपण नैवेद्यासाठी गोडाचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. त्यामध्ये आपण तांदळाची खीर मात्र आवर्जून बनवतो. गणपती बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे गूळ खोबरं, त्यामुळे तांदळाच्या खिरीमध्ये आपण साखर न वापरता गुळाचा वापर केलेला आहे. मग बऱ्याचदा काय होतं की खिरीमध्ये गूळ घातल्यानंतर दूध फाटलं जातं आणि त्यामुळे आपली खीर बिघडली जाते. परंतु खिरीमध्ये गूळ कधी घालायचा हे आपल्याला कळालं की ही खीर अजिबात आपली बिघडली जाणार नाही आणि दूधसुद्धा फाटलं जाणार नाही. अगदी मलाईसारखी रबडीदार ही खीर तयार होईल. रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही आंबेमोहर तांदूळसुद्धा वापरू शकता. शक्यतो खीर बनवण्यासाठी सुगंधित तांदूळ वापरायचा. तर हा तांदूळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि पंधरा मिनिटं भिजवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अगदी तासभर हा तांदूळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. थोडा वेळ तांदूळ भिजवून घेतल्यामुळे तो लगेचच शिजला जातो आणि खीर आपली लगेच बनते. तर हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला पल्स मोडवरती याचा रवा तयार करून घ्यायचा. तांदळाची अगदीच बारीक पेस्ट आपल्याला तयार करायची नाही, तर एकदम जाडसर रवा असतो ना तसाच याचा आपल्याला रवा तयार करून घ्यायचा आहे. हा तांदूळ बारीक करत असताना आपल्याला पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा रवा याचा तयार होतो. तर बघू शकता इथे मी हा तांदूळ अजिबात जास्त बारीक केलेला नाही, अगदी मोठा रवा असतो त्या आकारामध्ये याचा रवा तयार करून घेतलेला आहे. तर आता लगेचच आपण खीर बनवायला घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये बारीक केलेले बदाम आणि पिस्त्याचे काप घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता हे सुक्यामेव्याचे काप आपल्याला मंद आचेवरती कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. गॅस मंद ठेवायचा म्हणजे खमंग असे हे तळले जातात. गॅस जर फास्ट ठेवला तर लगेचच करपून जातील आणि याची चव चांगली येणार नाही. कुरकुरीत झालेले हे ड्रायफ्रूट्स खिरीमध्ये खूप छान लागतात. तर साधारण दोन मिनिटे हे मी कुरकुरीत असं तळून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये हे आपण काढून घेऊया. हे तळलेले ड्रायफ्रूट्स आपण नंतर खिरीमध्ये घालणार आहे, त्यामुळे हे खिरीमध्ये मऊ पडणार नाहीत तर अगदी कुरकुरीत राहतील. तर बघा पॅनमध्ये तूप तसंच शिल्लक आहे. आता यामध्येच आपण तांदळाचा जो रवा करून घेतलेला होता तो घालायचा आणि मंद गॅसवरती आपण जसा रवा भाजतो तशाच पद्धतीने हा तांदळाचा रवासुद्धा भाजून घ्यायचा. यामुळे जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते सगळं तांदळामध्ये शोषून घेतलं जातं आणि त्यामुळे यामध्ये आपण नंतर दूध घालतो त्यावेळी ते दूध फाटलं जात नाही. कारण बऱ्याचदा तुपामध्ये आपण दूध घातलं आणि त्याला उकळी आली की दूध फाटलं जातं, त्यामुळे तांदळाचा रवा अगोदर दोन मिनटं तुपामध्ये भाजून घ्यायचा. रवा छान भाजून झाल्यानंतर यामध्ये मी पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे. दूध अगोदर उकळून थंड करून घेतलेलं आहे आणि मी हे दूध अगदी सायसकट इथे वापरलेलं आहे, ज्यामुळे अगदी बासुंदीसारखी याला चव येते. तांदळाची खीर आहे त्यामुळे दाटसरपणा याला आपोआपच येईल, परंतु अगदी रबडीसारखी ही खीर बनण्यासाठी इथे तुम्ही शाईचा वापर नक्की करा. तर याला फुल गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची, त्यानंतर गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरती सात ते आठ मिनटं ही खीर आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. कारण तांदळाचा रवा जरी बनवला असला तरी शिजायला थोडासा वेळ लागतो. जर तुम्ही तांदूळ अगोदर तासभर भिजवून घेतलेला असेल तर मात्र ही खीर लगेचच शिजते. तर तांदूळ शिजत असताना तो नेहमी तळाला जाऊन बसतो, त्यामुळे सारखं चमच्याने त्याला तळापासून ढवळत राहायचं. तर बघा, एक चार ते पाच मिनिटांनंतरच हा तांदळाचा रवा अगदी मऊसूत असा शिजलेला आहे. परंतु खीर आपल्याला अजून थोडीशी दाटसर करायची आहे, त्यामुळे अजून दोन ते तीन मिनिटं हे मी असंच शिजवत ठेवणार आहे. खीर शिजवत असताना गॅस मात्र मंद ठेवायचा, त्यामुळे मस्त अशी दाटसर खीर तयार होते. आता बघा, पुन्हा दोन मिनिटं ही खीर शिजवून घेतल्यानंतर अगदी दाटसर झालेली आहे आणि दूधसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. खूपच दूध आटवून घ्यायचं नाही, कारण ही खीर थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते, त्यामुळे थोडी सैलसर आहे तोपर्यंतच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. खीर व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये आपण तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते ते घालायचे. सगळ्यात शेवटी घातल्यामुळे याचा कुरकुरीतपणा तसाच टिकून राहतो. आता यानंतर घालायचा आहे अर्धा चमचा वेलची पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वेलची पावडर घातल्यानंतर गॅस मात्र आपल्याला बंद करायचा आहे. गॅस बंद करून याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर पाच ते सात मिनटं ते झाकण अजिबात उघडायचं नाही, ज्यामुळे अगदी मऊसर आणि रबडीसारखी ही खीर तयार होते. कारण त्याला छान अशी एक वाफ मिळते, त्यामुळे खीर अगदी मऊसर बनते. तर बघा, पाच ते सात मिनटं ही खीर अशीच झाकून ठेवली होती आणि खूप अशी दाटसर ही झालेली आहे. अजूनही ही खीर गरमच आहे आणि अजूनपर्यंत आपण यामध्ये गूळ किंवा साखर काहीच मिक्स केलेलं नाही. अजूनही बऱ्यापैकी हे दूध गरम आहे तोपर्यंतच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे लगेचच विरघळतो, शिवाय दूधसुद्धा गरम आहे त्यामुळे हा गूळ विरघळायला मदत होते. चमच्याने गूळ मिक्स करून घ्यायचा आणि काही मोठे खडे असतील तर ते चमच्याने दाबून फोडून घ्यायचे आणि खिरीमध्ये व्यवस्थित असा गूळ मिक्स करून घ्यायचा. सतत चमच्याने ढवळल्यामुळे हा गूळ लगेचच विरघळला जातो, शिवाय दूध गरम आहे त्यामुळे गूळ लगेचच विरघळतो.
गॅस आपल्याला अजिबात चालू ठेवायचा नाही. गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटांनंतर यामध्ये आपण गूळ घालायचा आहे, त्यामुळे दूध अजिबात फाटत नाही. खीर शिजल्यानंतर अगदी घरभर याचा जो सुगंध आहे तो दरवळतो. गुळाचा जो ओरिजिनल रंग असतो तो खिरीमध्ये उतरला जातो आणि खीर दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. यामध्ये आपण अजिबात केशर दूध मिक्स केलेलं नाही, परंतु गुळाचा रंग खिरीला आलेला आहे, त्यामुळे खीरसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसते आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी होते. तर अशा पद्धतीने तांदळाच्या खिरीमध्ये गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटांनंतर जर गूळ मिक्स केला तर हे दूध अजिबात फाटलं जात नाही आणि अगदी दाटसर आणि रबडीसारखी ही खीर तयार होते. शिवाय गूळ घातल्यामुळे खिरीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि चव तर अप्रतिमच येते. तर बघा, थंड झाल्यानंतर ती अजून थोडी दाटसर होते. अगदी रबडी बासुंदी जशी असते ना, अगदी तशीच ही खीर तयार होते. त्यामुळे तांदळाची खीर बनवताना साखरेऐवजी गुळाचा वापर नक्की करा. वरून थोडेसे तळून घेतलेले ड्रायफ्रूटचे तुकडे घालायचे, दिसायला खूप सुंदर दिसतं. या गौरी गणपतीच्या सणाला नैवेद्यासाठी ही तांदळाची खीर एकदा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.